हो का, निघले मी आता इथून. हो का, हे चिकूल कसा राडा, बापरे लयच अवघड अवघड हाय. हो का, हे तर निघले बघा फ्रेंड मी इथून. तर चाललंय आता चालायचं आपलं. बघा कसा पसारा हाय आपला मरणाचा, बघितला का? सहा आणि छत्री तर बघा ना मोडून गेली छत्री पार. अरे बापरे, कसा नजारा आहे बघितला का पावसाचा. आधीच तयारी, छत्री तर डोक्यामध्येच अडकायली. त्या पुढच्या मावशीला पण काल बर का माझ्यासोबतच होत्या आणि मला टाइम झाला तरी मॅडम बोलत बसल्या, सांगत होत्या आपलं काय. तर कशाचं मला तर पता बी नाही टाइम झालेला. बघा हो का, जायला वाट हाय का. अरे बापरे, पाणी बघितलं का कसं आहे. आणि हा काय उडलं ना की येतं डायरेक्ट आमच्या अंगावर. आणि एखादा बरा तर बरा, नाही तर एक एक काय करते तर असे फास्ट लावते, तसलं लावूनच न चलून चलून बेजार होत आहे बरं. पावसाचा रोड पण नसतंय उरकत, पण उगं पळायचं. छत्री बघा ना, घ्यावा लागणार आहे मला दुसरी छत्री. ह्या छत्रीचं काय वाटत नाही खरं. बघा माणसाचे बघा ना, पलकून वाट असताना इथून कसे घुसते तर बघितलं का? त्यांना लयच घुसा येतं. हे तिकडं रोड असताना हा का इथून घुसणार लय लय त्यांना इथून घुसायचं. हे इकून चालतात अशा गाड्या. आणि माणसानं पण त्याच वाटाने चालतं. इकडं रोड रिकामा असताना तेच घाण आहे ह्यांचा. अंगावर पाणी घालायचा, चालायचा. हा बघा बघितली का कशी ट्रॉफिक आहे आता. वाचा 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 पाण्यातून चालायचं. माणसं भीतीत गाठल्या बघा ह्या मला गाठले मावशीबाई गटले. त्या छत्री काढाय बघत होते, पण अहो मरणाचा पाऊस आहे आणि कायचं काय हे असला तमाशा आहे त्या पावसाचा. चहा झालाय पार इथं, माहिती आहे का? चहाचा चहा होऊन बसलं. पाणी बघितलं का चालायच्या वाटाला, गुडघ्याला पण कमी नाही. सगळ्याला आलं की ते उभं राहावं लागतंय. असंच आहे. म्हणजे असं वाटतंय की सकाळच्या गाड्या आणि इथंच आहेत का काय भरून. हल्लंय बरं का थोडंफार.
बघितलं का कसं आहे पाण्याचा कारभार? तर पूर्ण त्यो ब्लॉग तुम्ही एन्जॉय करा, कमेंट करून सांगा कसा वाटला. ती कामावाल्यांची कशी, तुम्ही कामावाले पण जाणारे पण असताना कोण कोण आहे का नाही फ्रेंड? चालल्या हल्ल्या हल्ल्या. आता घरी गेल्यावर बघा पाय धुतल्या शिवी दरवाजामध्ये तर शिरूच वाटत नाही, काही बी म्हणा. बघितलं का कसं आहे हे? बघितलं का ढग पाण्यातून कसं चालायचं? घ्या बघून. गाड्या गुरगुर गुरगुर गुर करत्यात, निघत्या का? त्यांना काय नाही गुरगुर करून हा काय निघून जात भाव का? बघितलं का? शंभर म्हणजे काढायला कोण नाही. हा बघा आम्हाला चालाय कसं पाणी आहे, मागून नाही बरं का धरला. आणि लगेच हरण्यावाले काय करते तर लगेच हरणावायचे गाडीवर, त्यांच्याकडे हरणे असतात ना म्हणून. खरं आहे का नाही? हं हे असे चंबर असं उभं राहायचं, पुन्हा त्याच्यातून ते असं नाटकं कर. बघा आम्ही किती चिमटीतून आला. हा का गाड्या उभा आहे तिथं. हे ही माझी छत्री बिया काय होते गचकन गचकन ह्या खड्यामध्ये गेलं ना लगेच आमच्या अंगावर शितोडे येते. तिकडून कचकन त्याच्या टायर जात आहे, ह्याच्या टायर जात आहे. आणि हा का इथं आहे हे चौक, हे चौकाचं बघा, हे इथं चौक आहे. चौकडले इकडले तिकडले ते एवढे बसले ते माणसं. हम्म हम्म ते तिकडून तर बघा किती उभं राहिले ते बघा.